बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी तालुक्यातील नापणे धबधब्यावर झाला आहे. रविवार सुट्टीच्या दिवशी हा काचेचा पूल पाहण्यासाठी तब्बल दिवसभरात दोन हजार पेक्षा जास्त पर्यटकांनी या पुलाला भेट देत पूल पाहण्याचा आनंद लुटलाय. या पुलाचे उद्घाटन पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते अवघ्या चार दिवसांपूर्वी झाले होते. मागील चार दिवसांमध्ये सिंधुदुर्ग, कोल्हापूर, गोवा, बेळगाव, रत्नागिरी या ठिकाणासह अन्य ठिकाणावरून तब्बल पाच हजार पेक्षा जास्त पर्यटकांनी हा पूल पाहण्याचा आनंद घेतला आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सध्या या पुलावर एका वेळी पंचवीस जण जाऊन हा पूल पाहू शकतात. त्यामुळे पोलीस बंदोबस्त या ठिकाणी ठेवला असल्याचे दिसत आहे. एका वेळी पंचवीस जणांना आत एंट्री देत आहेत. सकाळी दहा वाजल्यापासून ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत हा पूल सर्वांना पाहण्यासाठी खुला आहे.
हॅलो, सिंधुदुर्गामध्ये ना पालकमंत्री नितेश राणे यांनी ना काचेचं पूल बांधल्याबद्दल आम्ही खरोखर कोकणवासी त्यांचे आभार मानतो, कारण या कोकणामध्ये पर्यटकांना येण्यासाठी एक सुंदर वाव मिळाल्याबद्दल खरंच पालकमंत्र्यांचे आभार मानतो. छान वाटतं या ठिकाणी. अजून या ठिकाणी पर्यटकांची सोय झाल्या तर असंच आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची प्रगती होईल. एक केंद्रबिंदू ठरेल.
आम्ही नापणे धबधब्यावर आलो. छान आहे बघायला, काचेचा पूल आहे, सुंदर आहे आणि आज रविवार असून भरपूर गर्दी आहे. भारी आहे, छान वाटलं बघायला, एन्जॉय केला आम्ही सगळ्यांनी. आम्ही सहकुटुंब परिवार आलो, मस्त वाटलं बघायला.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.